अरणगाव येथील मेहेरब्लेसड संजीवन वेलफेअर फौंडेशनच्या वतीनं जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान युवती आणि महिलांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. अरणगाव येथील मेहेरब्लेसड संजीवन वेलफेअर फौंडेशनच्या वतीनं जागतिक महिला दिन विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रात मोठी भरारी घेणाऱ्या युवती महिलांचा विशेष सन्मान करण्यात आलाय. वैष्णवी देवकर, श्रेया गहिले, नाविन्या शेंडगे, तनिष्का शेलार, रोहिणी करांडे यांचा सत्कार यावेळी करण्यात आलाय. यावेळी लायन्स क्लब मुंबईच्या वतीनं दोन सॅनिटरी नॅपकिन मशीन संस्थेस भेट देण्यात आल्या आहेत. याबाबत आरती शर्मा यांनी मार्गदर्शन केलंय.
आज आम्ही हे जे प्रोग्राम त्यांनी केलं आहे वुमेन्स विमेन्स डेसाठी, मोस्ट अमेझिंग पार्ट आहे की आम्ही शाळेमध्ये केली आहे आणि जे वुमेन्स डेचे इम्पॉर्टन्स आहे, ही सगळी इम्पॉर्टन्स शाळेपासूनच सुरुवात व्हायला पाहिजे आणि राईट फ्रॉम the beginning, म्हणजे मी म्हणते की फर्स्ट स्टँडर्डपासूनच तुम्ही मुलींना तेवढी कॉन्फिडन्स, इंडिपेंडन्स द्या. एम्पॉवरमेंट जी गोष्ट आहे ती चॉईसमुळेच येते. तुम्ही चूज करा की आज मला एम्पॉवरमेंट हवी आहे, आज मला इंडिपेंडंट व्हायचं आहे, आज मला फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं आहे, मला आजपासनं काम करायचं आहे, मला आजपासनं अभ्यास करायचा आहे. हे जे कॉन्फिडन्स आणि एम्पॉवरमेंट आहे ते फक्त लेडीज आपल्या मुलांना देऊ शकतात, ओके? आणि स्टुडंट्सला टीचर्स, सपोर्टिंग स्टाफ, प्रिन्सिपल हेच देऊ शकतात. अँड that is why आजचा हा जो प्रोग्राम झालेला आहे, the most happiness जे मला भेटलं आहे की आज ही शाळेमध्ये झालेली आहे आणि कोणत्या तरी ग्राउंडमध्ये नाही जिथे तुम्ही खूप सारे लेडीजला बोलवता आणि ते फक्त बसून ऐकतात. जे मुलांना जितकं कळतं तुम्हाला, you will not experience this kind of event anywhere else.
महिलांच्या आरोग्य समस्यांबाबत डॉक्टर अंशु मुळे यांनी मार्गदर्शन केलंय.
हा जो काही कार्यक्रम घेतला आहे महिला दिनाच्या निमित्त, मला असं वाटतं की या सगळ्या कार्यक्रमाच्या मागे जे धावपळ करणारे होते हे सगळे पुरुष मंडळीच आहे. गावचे उपसरपंच हे खूप तरुण आहेत. हा जो काही संदेश आजच्या या निमित्ताने जो दिला गेलेला आहे ना, मी जे व्याख्यानामध्ये सुद्धा बोलले होते की हे अबला आणि सबला हे द्वंद्व कधीच संपलेलं आहे, हे म्हणण्याचे काळ आता नाहीच आहे. फक्त जेव्हा पुरुष वर्ग या सगळ्या महिलांना सपोर्ट करेल, मदत करेल, त्यांना त्यांची अपेक्षित कामं, त्यांच्या आवडीच्या गोष्टी करायला जेव्हा मदत करतील, तेव्हा खरंच आपल्या समाजामध्ये मोठं स्थित्यंतर होईल. आणि आज आपल्या ग्रामपंचायतीने हे एक चांगल्या प्रकारचा आदर्श आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने घालून दिलेला आहे गावामध्ये, की आम्ही समपातळीवर एकमेकांकडे पाहतो, स्त्री आणि पुरुष. इथे आपल्याला काही कायदेशीर गोष्टी गरजेच्या नाही आहेत, पण मानसिक लेवलवर सुद्धा आम्ही जर समपातळी ठेवली तर मला वाटतं समाजाचं खूप मोठं उत्थान होऊ शकतं.
या कार्यक्रमास योगिता साळवे, प्राध्यापक आसावरी झपके, ठाकूर मॅडम, इंदुमती दहिफळे, सुजाता वाघचौरे, स्वाती कारले, सरपंच स्वाती गहिले, शीतल पेरणे, ग्रामपंचायत सदस्या लता शिंदे, मीरा कांबळे, वैशाली पुंड, वर्षा जाधव, शीतल ससाणे, नंदा करांडे आदी उपस्थित होत्या.
महिलांनी कोणत्याही क्षेत्रात म्हणजे असं कोणतंही क्षेत्र नाही का ज्या क्षेत्रात महिला गेलेल्या नाही आहे. सर्व क्षेत्रात महिलांनी कामगिरी उत्कृष्ट केलेली आहे.
आणि अ, प- अ, खरं तर सांगायचं म्हणजे अ, भारतात सर्वात जास्त महिला पायलट आहे इतर देशांच्या तुलनेने, तर ही सर्वात जास्त अभिमानाची गोष्ट आहे. आणि पालकांना अशी एक विनंती आहे की आपल्या पाल्याचं जे ध्येय आहे ते ध्येय निश्चित करून त्यांना कोणत्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करता येईल हे त्यांना सांगावं आणि त्याप्रमाणे त्यांची प्रगती करावी. Thank you.
जागतिक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व शिक्षक टॉप आणि शिक्षक वृंद यांना बी माझ्यातर्फे शुभेच्छा. मला इथं आल्याबद्दल संधी दिली, खूप साऱ्यांचे धन्यवाद.
आरोग्याचा व स्त्री सन्मानाचा मेहेरब्लेसड संजीवन वेलफेअर फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिनानिमित्त आज हा कार्यक्रम इथं घेण्यात आला. आज कार्यक्रमामध्ये विविध तज्ज्ञ मान्यवर आले होते. या कार्यक्रमामध्ये मुलींना सॅनिटरी पॅड नॅपकिनचं मशीन आहे ते आज देण्यात आलं. ते मशीन कसं यूज करायचं, त्या मशीनचे ॲडव्हान्टेजेस, त्या मशीनचे डिसॲडव्हान्टेजेस, मुलींमध्ये जो फोबिया असतो ॲज अ मेन्स्ट्रुअल सायकल आणि हे सगळं आपलं जे काही विविध प्रकार आहेत, गावातल्या मुलींमध्ये मोस्टली हा प्रकार जाणवतो की मुली शाय असतात, त्या लवकर बोलत नाहीत किंवा ते जे पण काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये कुठेतरी त्या लॅक असतात आणि ती प्रोसेस ॲज अ बर्डन म्हणून कॅरी करतात. ती बर्डन त्यांच्यातनं बाहेर व्हावं, ती एक तुम्हाला दिलेली विशेष देणगी आहे. या सर्वांवर आज इथे एक छान प्रकारे चर्चा झाली आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम आम्ही घेऊ आणि नक्कीच घेत राहू.
अरणगाव ग्रामपंचायतच्या वतीने महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
आज अरणगाव शाळेत जो कार्यक्रम घेतला महिला दिनानिमित्त, त्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा.
अ, मला असं इथे बोलण्यासाठी संधी दिल्याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद आणि सर्व महिलांना आणि अ, सर्व होणाऱ्या महिलांना पण माझ्याकडून शुभेच्छा. एक शाळेने जो उपक्रम राबवलेला आहे सॅनिटरी नॅपकिन्सचा आणि आरती शर्मा मॅडमनी त्याच्यात मदत केली आहे, त्यासाठी धन्यवाद. फक्त मला एवढंच म्हणायचं की महिला दिनाला आपण सबलीकरण असं म्हणतो, पण ऑलरेडी महिलांमध्ये ते बल आहे, त्या क्षमता आहेत आणि त्यांना आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन डॉक्टर सायली कदम यांनी केलंय. या कार्यक्रमास महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.